लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये कुठेतरी उत्साह संचारलेला दिसतोय. दोन्ही निवडणुकीच्या मध्ये कुठेतरी मरगळ आम्हाला बघायला मिळाली होती. लोकसभेला मोठा फटका बसला, खरा चेहरा बाहेर आला. त्यानंतर आंबेगाव तालुक्यातल्या जनतेला जाणीव झाली की आपण कुठेतरी चूक केलेली आहे. चूक यासाठी मी म्हणेल, मतं कोणाला द्यायची, कोणी कशी द्यायची हा ज्याचा त्याचा या लोकशाहीमध्ये अधिकार असतो. परंतु दुसऱ्या बाजूने विचार करायला गेला तर सर्वसामान्य नागरिकांना विचार करायचा असतो की आम्ही मतं कोणाला द्यायची. ज्या वेळेला निवडणूक जाहीर होते त्यावेळेला मतदार विचार करतो की मला माझ्यासाठी, माझ्या मतदारसंघासाठी, माझ्या गावासाठी, माझ्या तालुक्यासाठी कोण काय देईल, कुणाचा उपयोग होईल, अशा उमेदवाराला निवडून द्यायचं म्हणून त्याला आपण मतदान करत असतो. ही खऱ्या अर्थानं लोकशाहीची संकल्पना आहे. परंतु हल्ली काय झालंय, सोशल मीडियाचं जग आहे आणि या सोशल मीडियाच्या जगामध्ये बऱ्याचशा गोष्टीचा कुठेतरी लोकांची धुळफेक होते, तसा प्रकार या ठिकाणी झालेला आहे. म्हणून आपण सगळ्यांनी आज गेल्या आठवड्यामध्ये आम्ही बसलो आणि हा कार्यक्रम करायचं ठरलं. कालपासून आम्ही सगळ्यांनी दौरे चालू केले आणि आजच्या ह्या भव्य दिव्य मेळाव्यासाठी उपस्थित असलेले आपल्या मतदारसंघाचे लोकप्रिय सन्माननीय आमदार, ज्यांनी गेले अनेक वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अतिशय महत्त्वाची भूमिका बजावली, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये अतिशय महत्त्वाच्या खात्याचा पदभार स्वीकारला आणि त्या खात्याच्या मार्फत महाराष्ट्राच्या राजकारणाला, महाराष्ट्राच्या विकासाला एक वेगळी दिशा दिली, असे आदरणीय दिलीपरावजी वळसे.